जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर मंडळी, आज मी बनवणार आहे झणझणीत अशी मिक्स कडधान्याची उसळ. तर तुम्ही पाहू शकता इथे मी मिक्स कडधान्याची उसळ घेतलेली आहे आणि इथे पाच प्रकार आहेत यामध्ये तुम्ही पाहू शकता. आणि मूग आणि मटकी आहे ना, त्याला खूप छान अशी सुंदर मोड आलेले आहेत आणि असे मोड आलेली उसळ तर नक्कीच खायला पाहिजे आणि याच्यामध्ये भरपूर असे प्रोटीनसुद्धा असतात. तर इथे पाच प्रकारचे इथे मी कडधान्य घेतलेले आहेत, मूग, मटकी, त्यानंतर हरभरा, छोले आणि चवळी. आता इथे आहे ना हे कडधान्य आहे जे ते आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. कमीत कमी दोन एक पाण्याने आपण धुवून घेऊया, कारण ते स्वच्छच असतात आणि आपल्याला असे घोळून घ्यायचे आहेत. या पद्धतीने घोळून जर तुम्ही घेतलेत तर त्यात काही खडे वगैरे काकर असे कडक जे असतात ते खाली राहतात आणि आपल्याला मग असे दाताखाली येत नाही. आता इथे त्यासाठी मी कांदा घेतला आहे, एक मोठा कांदा घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आणि एक तेजपान घेतलेला आहे. आता इथे आपल्याला झटपट अशी झणझणीत कुकरमध्ये आपल्याला ही उसळ करायची आहे. इथे मी कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये आता आपण तेल घालून घेऊया. आता इथे मी कुकरमध्ये तेल घालून घेत आहे. आपलं तेल चांगलं असं गरम झालं का आपल्याला याच्यात तेजपान आहे तो सोडून घ्यायचा आहे. याचे दोन तुकडे केलेत तरी चालतील. आता इथे तेजपान घातला आहे मी. आता कांदा घालते. आता कांदा चांगला परतून घेऊया. आता टोमॅटो घालते, कढीपत्ता घालते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो असं चांगला परतवला का मसाले घालून घेऊया. इथे दोन प्रकारचे लाल मसाले, त्यानंतर इथे गरम मसाला, घरचा काळा मसाला, धना पावडर आणि हळद असे मसाले घेतलेत. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीने घ्यायचे आहेत आणि कमी जास्त पण तुमच्या आवडीने करायचे आहेत. म्हणजे तिखट कोणाला जास्त तिखट लागतं तर ही झणझणतच मस्त अशी उसळ मी बनवणार आहे. यामध्ये ना आलं, खोबरं, कांदा आणि लसूण असं हे वाटण केलेलं आहे मी सुक्कं. ते मी वाटण असं करूनच ठेवते, म्हणजे मला भाजींमध्ये टाकायला सोपं जातं आणि पटकन भाजी होते. तर हा सुक्का मसाला आहे. आता इथे मी हे कडधान्य जे आहे ते kaddhnyachi usal ती टाकून घेते. ही उसळ आपल्याला चांगली अशी आता परतून घ्यायची आहे. बघा मस्त अशी परतवल्या गेली आहे. आता याच्यात आहे ना थोडं कोमट पाणी मी घालणार आहे. थोडं गरम पाणी, गार पाणी न घालता असं गरम पाणी घातलं ना तर छान म्हणजे कलरसुद्धा सुंदर आणि टेस्टसुद्धा येते. बघा छान कलर आलेला आहे. आता इथे चवीनुसार मीठ घालते. चांगलं मिक्स करून घेऊया. आता ओट उकळ जर फुटली ना का तेव्हा इथे मी दोन चमचे असे दोन अडीच चमचे शेंगदाण्याचा कूट घालते. शेंगदाण्याचा कूट आणि मग फ्रेश अशी कोथिंबीर. शेंगदाण्याच्या कुटाने चांगली अशी चव येते. थोडं जाडसरच शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि शेवट मॅगी मसाला. तर मॅगी मसाला नक्की घाला, तुम्हाला खूपच सुंदर अशी टेस्ट लागेल उसळची. आता बघा इथे मी तीन शिट्या करून घेणार आहे. तीन शिट्यांमध्ये खूप मस्त अशी आपली उसळ शिजून गेलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि उसळची खूप गाळ करायचा नाही, तेव्हा ती भारी लागते अजून खायला. आता सोबत आहे ना मी पापड, मस्त चपाती आणि आता मस्त अशी kaddhnyachi usal. तर मंडळी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. तर बघा दुपारच्या जेवणामध्ये मस्त अशी झणझणीत मिक्स कडधान्याची उसळ. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.